टॉप पंधरा शेती व्यवसाय, फायदे, संधी आणि मार्गदर्शन. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करूया टॉप पंधरा शेती व्यवसायाबद्दल जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. आधुनिक काळात शेती व्यवसायात नव्या संधी निर्माण होत आहेत, ज्यामुळे तुम्हाला कमी गुंतवणुकीत अधिक नफा मिळवता येतो. या व्यवसायामध्ये तुम्हाला कृषी उत्पादनाचे योग्य व्यवस्थापन, बाजारपेठेचा अभ्यास आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यांची माहिती मिळेल. नंबर एक, दुग्ध व्यवसाय. दुग्ध व्यवसाय हा एक जुना आणि तरीही खूप लोकप्रिय आहे. या व्यवसायात गाई, म्हशी किंवा किंवा शेळ्यांच्या दुधांचे उत्पादन घेऊन त्यांची विक्री करता येते. वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर दूध आणि दूध उत्पादन यांची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. या व्यवसायात योग्य व्यवस्थापन, पोषण आणि आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. कुक्कुटपालन. कुक्कुटपालन हा जलद परतावा देणारा व्यवसाय आहे. कोंबड्यांचे मांस आणि अंड्यांची मागणी सतत वाढत आहे. कुक्कुटपालनात कमी जागेतही व्यवसाय सुरू करता येतो आणि त्यासाठी कमी भांडवल लागते. उच्च उच्च उत्पादनासाठी योग्य आहार, वातावरण आणि रोग नियंत्रण यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. सेंद्रिय शेती. सेंद्रिय शेती हा पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी शेतीचा एक चांगला पर्याय आहे. सेंद्रिय शेतीत रासायनिक खते आणि कीटकनाशके वापरण्याऐवजी नैसर्गिक खते आणि जैविक कीटकनाशके वापरली जातात.
यामुळे मातीची गुणवत्ता सुधारते आणि शेतकरी आणि ग्राहकांना आरोग्यदायी अन्न मिळते. मत्स्यपालन. मत्स्यपालन हा शेतीसोबतच जलस्रोतांचा उपयोग करून केला जाणारा व्यवसाय आहे. या व्यवसायात विविध प्रकारच्या माशांचे उत्पादन घेऊन त्यांची विक्री करता येते. मत्स्यपालनात योग्य तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक उत्पादन मिळवता येते. फलोत्पादन. फलोत्पादन हा एक नफा देणारा व्यवसाय आहे. विविध प्रकारच्या फळांचे उत्पादन घेऊन त्यांची विक्री करून शेतकरी चांगला नफा मिळवू शकतो. फळांची लागवड करताना योग्य हवामान, माती आणि पाणी व्यवस्थापनावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. भाजीपाला लागवड. भाजीपाला लागवड हा एक लोकप्रिय आणि आवश्यक शेती व्यवसाय आहे. विविध प्रकारच्या भाज्या जसे की टोमॅटो, बटाटा, कांदा यांची लागवड करून त्यांची विक्री करून शेतकरी नफा मिळवू शकतो. योग्य पद्धतीने भाजीपाला लागवड केल्यास उत्पन्नात मोठी वाढ होते. फुलशेती. फुलशेती हा व्यवसाय शोभिवंत आणि नफा देणारा आहे. विविध प्रकारच्या फुलांची लागवड करून त्यांची विक्री केल्यास शेतकरी चांगला नफा मिळवू शकतो. फुलशेतीत योग्य हवामान, माती आणि सिंचन व्यवस्थापनावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. मधमाशी पालन. मधमाशी पालन हा कमी जागेत सुरू करता येणारा व्यवसाय आहे. या व्यवसायात मध उत्पादन, रॉयल जेली, मेण आणि पराग यांची विक्री करून उत्पन्न मिळवता येते. मधमाशी पालनात माशांचे व्यवस्थापन, पोषण आणि रोग नियंत्रण यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. ग्रीन हाऊस शेती. ग्रीन हाऊस शेती हा एक आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केला जाणारा व्यवसाय आहे. या व्यवसायात विविध प्रकारच्या पिकांचे उत्पादन घेऊन त्यांची विक्री करून उत्पन्न मिळवता येते. ग्रीन हाऊस शेतीत योग्य तापमान, आर्द्रता आणि सूर्यप्रकाश व्यवस्थापन आवश्यक आहे. मसाला पिके लागवड. मसाला पिके जसे की हळद, मिरी, जिरे यांची लागवड करून त्यांची विक्री करून शेतकरी चांगला नफा मिळवू शकतो. मसाला पिकांची लागवड करताना योग्य हवामान, माती आणि पाणी व्यवस्थापनावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. बियाणे उत्पादन. बियाणे उत्पादन हा व्यवसाय शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्यवसायात उच्च गुणवत्तेची बियाणे तयार करून त्यांची विक्री केली जाते. बियाणे उत्पादनात योग्य पिके निवडणे, त्यांच्या वाढीची काळजी घेणे आणि बियाणे साठवणूक यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे.
औषधे वनस्पतींची शेती. औषधी वनस्पतींची शेती हा एक खास व्यवसाय आहे. विविध औषधी वनस्पतींची लागवड करून त्यांची विक्री केल्यास शेतकरी चांगला नफा मिळवू शकतो. औषधी वनस्पतींची लागवड करताना योग्य हवामान, माती आणि पाणी व्यवस्थापनावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. काढणी पश्चात व्यवस्थापन. काढणी पश्चात व्यवस्थापन हा व्यवसाय पिकांच्या योग्य साठवणुकीसाठी आवश्यक आहे. या व्यवसायात पिकांची योग्य साठवणूक, ग्रेडिंग आणि पॅकिंग करून विक्री केली जाते. यामुळे शेतकऱ्यांनाही चांगला नफा मिळतो. जैविक खत उत्पादन. जैविक खत उत्पादन हा पर्यावरणपूर्वक आणि नफा देणारा व्यवसाय आहे. या व्यवसायात जैविक खते तयार करून त्यांची विक्री केली जाते. जैविक खत उत्पादनात योग्य तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक उत्पादन मिळवता येते. तरी कृषी पर्यटन. कृषी पर्यटन हा व्यवसाय शहरी लोकांसाठी एक आकर्षक पर्याय आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतावर कृषी पर्यटन केंद्र सुरू करून पर्यटकांना शेतीची माहिती, शेतीतील कामे आणि ग्रामीण जीवन अनुभव देऊन उत्पन्न मिळविता येते. मित्रांनो, या पंधरा शेती व्यवसायामध्ये प्रत्येकाला काहीतरी वेगळं आणि फायदेशीर पडेल. योग्य मार्गदर्शन, आधुनिक तंत्रज्ञान तंत्रज्ञानाचा वापर आणि मेहनत केल्यास तुम्ही या व्यवसायामधून चांगला नफा कमवू शकता. शेतीमध्ये विविध संधी आहेत, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार योग्य व्यवसाय निवडा आणि तुमच्या शेती व्यवसाय सुरू करा.